नमस्कार, मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत.
मी पद्मा मुरलीधर इंगळे, राहणार कैलासनगर, अंबरनाथ पूर्व. मी गेले पंचवीस वर्षापासून धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय कार्यकर्ती म्हणून काम करते आणि सहसा जास्त आंबेडकरी चळवळीमध्ये मी पंचवीस वर्षापासून गेले पंचवीस वर्षापासून काम करते. आज आपण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जी परिस्थिती बघतोय महिलांची आणि मुलींची, तर मुली घरात सुद्धा सुरक्षित नाहीत, शाळेमध्ये सुद्धा सुरक्षित नाहीत, मंदिरामध्ये सुर सुद्धा सुरक्षित नाहीत, हॉस्ट हॉस्पिटलमध्ये सुद्धा सुरक्षित नाही, हॉस्टेलमध्ये सुद्धा सुरक्षित नाही. अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. याला सर्वस्वी जबाबदार इथली व्यवस्था, प्रशासन, शासकीय प्रश पोलीस प्रशासन व्यवस्था आणि न्याय व्यवस्था आणि सामाजिक व्यवस्था सुद्धा याला तेवढीच कारणीभूत आहे. तर आज आपण जर बघतोय तर याच्यामध्ये चार वर्षापासून ते तीन वर्षापासूनच्या मुली ते ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंतच्या महिला या बलात्कारामध्ये मोडतात. तर काही प्रकार असे आहेत की काही महिलांवर हुंडाबळीच्या माध्यमातून केसेस अत्याचार होतात, काही मुलींवर एकतर्फी प्रे एकतर्फी प्रेमातून ॲसिडचे हल्ले सुद्धा बरेच या दोन हजार एकवीस पासूनचं सतरा जर आपण बघितलं महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं, तर ॲसिडचे हल्ले झालेले आहेत, घरगुती हिंसाचार झालेले आहेत, सामाजिक हिंसाचार झालेले आहेत आणि काही प्रेम प्रकरणातून बऱ्याचशा अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि काही राजकीय जे दबावापोटी, म्हणजे आज जर आपण बघितलं तर सर्वात जास्त जर हे प्रकरण जर बघितले महिलांवर आणि मुलींवर होणारे अन्याय अत्याचार, तर याच्यामध्ये सर्वात जास्त जर बघितलं आपण आमदार खासदार यांचा सुद्धा सहभाग आहे. आणि ज्या वेळेला अशा घटना घडतात पोलीस प्रशासनही तेवढंच जबाबदार आहे, कारण की काही लोकांची मानसिकता अजूनही बदललेली नाही आहे. जे पुरुष प्रधान संस्कृतीचं जे वर्चस्व आहे आणि मुलींना जो दुय्यम दर्जा दिला जातो मुलींना किंवा महिलांना, की जरी काही गोष्टी घडल्या तर त्या समाजापुढे येऊ नये, अशा घटना घडल्या तर समाजापुढे येऊ नये, अशी भीती आई वडिलांच्या बऱ्याचशा प्रमाणात, म्हणजे बघा सोशल मीडियावर सुद्धा असे रील्स वगैरे अशा व्हायरल होतात की त्या मुलींवर अत्याचार होतात किंवा बलात्कार होतात, तरी आई म्हणते नाही समाजापुढे ही गोष्ट यायला नको, माझी मुलगी लहान आहे. आणि त्याच्यामुळेच ह्या अशा प्रकार ह्या प्रकरण दाबल्या गेल्यामुळे जो गुन्हेगार गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, जो नराधम आहे, त्याची त्याची वृत्ती, त्याची हिंमत अजून वाढते आणि पुन्हा तो दुसरा गुन्हा करायला तो हजर असतो. आणि त्यामध्ये ह्या अशा घटना घडल्या की एखादी महिला ज्या वेळेला पोलीस प्रशासनाकडे किंवा एखाद्या पोलीस स्टेशनला जाते त्यावेळेला पोलीस तिला पाहिजे तसं सहकार्य करत नाही, कारण तिला इतकी भयानक प्रकारची वागणूक देतात. कारण मी एक कार्यकर्ती असल्यामुळे ज्या वेळेला महिलांचे हे प्रकरण जेव्हा हँडल करते, तर रेप केस असो किंवा विनयभंगाच्या केसेस असो किंवा घरगुती हिंसाचार असो, तर त्यावेळेला जेव्हा पोलिसाकडून जी वागणूक मिळते ती अत्यंत घाणेरडी आणि अत्यंत खालच्या दर्जाची असते.
म्हणजे असे प्रश्न विचारतात आणि साधा एफ I R I सुद्धा दाखल करायला तयार नसतात. साधी N C normal N C नोंदवून घेतात आणि तिला म्हणतात जा आता घरी आणि काय करायचं ते बघू आम्ही नंतर, असं म्हणून सोडून देतात. मग तो गुन्हेगार एन सी मध्ये काहीही करू शकत नाही त्या गुन्हेगाराला, त्याच्यामुळे त्याची हिंमत धजावते आणि हे प्रकरणं वाढत जातात. हे घरातून म्हणा किंवा समाजात म्हणा किंवा हे बाकी राजकीय सामाजिक या प्रस्थापित व्यवस्थेमध्ये जे काही होत आहे आजकाल, याला शासन प्रशासन व्यवस्थाही तेवढीच जबाबदार आहे आणि राजकारणी लोक सुद्धा तेवढेच जबाबदार आहे असं मला म्हणायचं आहे. आणि एक अजून मला असं सांगायचं होतं की आपण म्हणतोय आज देश दोन हजार चोवीस कडे वळतोय, आज दोन हजार चोवीस आलेला आहे, एकविसाव्या शतकामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. तरीही आज आपण जर बघितलं तर महिलांची अवस्था काही प्रमाणात, काही अपवाद सोडल्या तर राजकारणामध्ये आज दोनशे मला वाटतं दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी फक्त चोवीस महिला आमदार आहेत. आणि बाकी इतर राजकीय पक्षाचे जर पद बघितले तर ते मेन मेन पदावर पुरुष असतात, महिलांना कुठल्याही मेन बॉडीवर घेत नाहीत. म्हणजे ही मानसिकता बघा, दुय्यम दर्जाची महिलांना वागणूक देणं, म्हणजे महिलांना अजूनही तिला पुरुषांच्या बरोबरीनं कुठलंही स्थान द्यायला अजूनही पुरुषी मानसिकता तयार नाहीये. आणि इथल्या रूढी परंपराबद्दल जर बोलायचं झालं की मुलीवर जन्मल्यापासूनच आता आंबेडकरी विचारधाराचे किंवा आंबेडकरी समाजातले काही जे सुशिक्षित वर्ग आहे त्यांनी जे संस्कार लहानपणापासून बाबासाहेब महापुरुषांचे बुद्धांचे विचार जे पेरले ते सोडून जर बाकीचे इतर जर बघितलं तर ह्या रूढी परंपरा कर्मकांड अज्ञान, बाबा बापू, आज बाबा बापूच्या माध्यमातून पण बघतो कितीतरी बाबा आणि बापूंनी आता हे इथलं मुंबईचं जे नव्या मुंबईचं प्रकरण झालेलं आहे मागे, त्या मुलीला अक्षरशः ती घरातून तिचा छळ झाला म्हणून ती मंदिरात गेली आश्रय घ्यायला आणि त्या तीन नराधमांनी त्या साधू संतांनी तिच्यावर रेप केला आणि तिला मारून टाकलं. अशी परिस्थिती आहे. तर ह्या कुठेतरी मुली सुद्धा म्हणजे लग्न झाल्यानंतर झालेल्या मुली म्हणा किंवा महिला म्हणा, ह्या सुद्धा या अंधश्रद्धेतून अज्ञानातून आणि या धर्म मार्तंडाचा जो त्यांच्यावर जो वर्चस्व आजपर्यंत लादलं गेलेलं आहे त्या माध्यमातून त्या बळी पडलेल्या आहेत. आणि त्या याला कारणीभूत इथली परंपरा रूढी हे सुद्धा आहे आणि त्यांच्या त्यांना कुठेतरी याच्याबद्दल जागृती झाली पाहिजे असं मला वाटते. आणि याच्यातून बाहेर निघून महिलांनी जास्तीत जास्त या ज्या वैचारिक आंदोलनं आहेत, जे महापुरुषांचे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. सत्य काय असत्य काय हे पडताळून पाहिलं पाहिजे, कायदा काय आहे आणि शासन व्यवस्थेने सरकारने याच्यावर काहीतरी निर्बंध आणले पाहिजे असं म्हणतोय आपण. बऱ्याचशा अशा घटना आज सततच घडत चाललेल्या आहे पुऱ्या भारतभर म्हणा किंवा महाराष्ट्रभर. आणि म्हणतोय आपण बऱ्याच आंदोलनं होतात. आता बदलापूरचं प्रकरण झालेलं आहे, परत दुर्गापाड्याला अंबरनाथमध्ये सुद्धा एक महिना त्या पोरीला पळवून तिच्यावर एक महिना सतत रेप करत होता एक मुलगा आणि एक महिन्यानंतर ती मुलगी आणि त्या मुलाला पकडलं, नंतर त्याला अरेस्ट केलं आणि त्या मुलीचं कालच तिचं काही टेस्ट हे वगैरे त्या तिचे चेकअप वगैरे झालं आणि सगळी स्टेटमेंट तिची घेतली का. तर असे प्रकार वारंवार वारंवार का घडतात, शासन याच्यावर बंदी का आणत नाही?
हा म्हणजे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत, जे नराधम आहेत, अशा कृत्य करणारे, अशा घटना घडवणारे, तर यांना कुठेतरी वचक बसला पाहिजे अशी उपाययोजना किंवा असा कायदा सरकार का करत नाही? अजूनही त्यांच्या मनात अशी कायद्याविषयी इथे भीती का नाही? मी तर म्हणते की अशा असे नराधम आणि अशा घटना घड करणाऱ्या लोकांना, घडवून आणणाऱ्या लोकांना, अशा नराधमांना भर चौकात एकतर पेटून दिलं पाहिजे, नाही तर जनतेच्या हवाली करून, जसं बदलापूरचं आंदोलन पेटलं होतं, पण सरकारने त्याला एक वेगळंच वळण दिलं त्या आंदोलनात सुद्धा. कारण अक्षरशः जे लोक आंदोलन करणारे होते ते मुलींचे आईबाप होते, भाऊ होते, बाप होते, आणि ज्या लोकांना असं वाटते की आमचं उद्या या मुलीवर झाला, उद्या आमच्या मुलीपर्यंत, म्हणजे ही विकृती कुठेतरी आपण ठेचून काढली पाहिजे. हे ठेचून काढण्यासाठी सरकारबरोबर दबाव आणण्यासाठी आणि त्या विकृतीला कुठेतरी थांबवण्यासाठी लोक एकत्र येऊन त्याचा निषेध करत होते. कारण की अक्षरशः बारा बारा तेरा तेरा तास जर गुन्हा घडून त्या त्यांची एफ आर आय दाखल होत नाही तर कुठेतरी शासनही याला जबाबदार आहे, पोलीस प्रशासन सुद्धा याला जबाबदार आहे. तर तो एक उद्रेक मनामध्ये लोकांच्या होता, जनतेच्या मनामधला तो उद्रेक बाहेर पडून त्यांनी एक हिंसक आंदोलनाला ते वळण दिलं आणि ते वळण द्यायला सुद्धा राजकारणी आणि पोलीस यंत्रणा सुद्धा तेवढीच कारणीभूत आहे. आणि ते झाल्यानंतर अजूनही सत्र चालूच आहे. रोज आपण आपल्या सोशल मीडिया झाला, प्रिंट मीडिया झाला किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुप झाले, फेसबुक झाले, याच्या माध्यमातून कंटिन्यू ऐकायला येतं. आज इथे या मुलीवर तीन वर्षाच्या, चार वर्षाच्या, सात वर्षाच्या, एखाद्या सतरा वर्षाच्या मुलीवर, एखाद्या लग्न झालेल्या बाईवर रेप झाला. मग हे कुठपर्यंत चालणार? याला कुठेतरी म्हणतो आपण फास्ट ट्रॅक कोर्ट, न्याय पण मिळत नाही. खैरलांजी प्रकरण झाले, हाथरसचं प्रकरण झालं, अशा बऱ्याच प्रकरणाचं सत्र आहे, परंतु आजपर्यंत गुन्हेगाराला फाशी झालेली मला तरी आठवत नाही. कारण काही लोकांनी तर आपले आपले काही आत्महत्या केलेल्या आहेत या प्रकरणामधल्या, तर ते फाशी द्यायचं दूरच राहिलं. आणि काही लोकांना तर म्हणजे गुन्हेच ते सिद्ध झाले नाही. काही पोलीस यंत्रणेत त्यांनी सुद्धा चुकीचे कलम लावून, चुकीच्या मांडण्या करून ती केस कमकुवत कशी होईल असे प्रयत्न करून त्या केसला कमकुवत करून म्हणजे त्या गुन्हेगाराला एक प्रकारे वाचवण्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे पोलीस यंत्रणेने सुद्धा. आणि बदलापूरच्या प्रकरणामध्ये सुद्धा तेच घडलेलं आहे. आजच मी वाचले की त्यांनी चुकीचे कलम टाकून अशा प्रकारे त्या त्या घटनेची अशी मांडणी केली की तो आरामशीर गुन्हेगार सुटून जाईल. म्हणजे फाशी तर लांबच राहिली, पण तो अक्षरशः सुटेल कसा? आणि जी शाळा आहे ती बला बदलापूरची, त्या त्या शाळेतील जी व्यवस्था, शिक्षण व्यवस्था आणि जे पूर्ण टीम आहे त्यांची, ती टीमला कसं वाचवता येईल असंच पोलीस यंत्रणाचं एकूण ती कार कार्यपद्धत दिसते. तर अशा घटना यापुढे घडू नये यासाठी नक्कीच काहीतरी कडक कठोर कायदे झाले पाहिजे आणि अशा लोकांना वेळीच समाजाने सुद्धा आणि राजकीय लोकांनी आणि पोलीस यंत्रणेने आणि सरकारने सुद्धा काहीतरी एकत्र येऊन याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे आणि ह्या सर्व घटना कुठेतरी थांबवल्या पाहिजे. आणि महिलांनी सुद्धा सजग होऊन, बघा राजकारणामध्ये जेव्हा राजकीय दबाव येतो, जेव्हा महिला जातात त्यावेळेला महिलांची बाजू घेणारा कोणी नसते. बऱ्याच वेळा असे प्रकार घडतात, तर महिलांनी सुद्धा महिलांच्या बाजूने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, कारण बऱ्याच वेळा एक महिलाच महिलांची दुश्मन असते. अशा बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडतात. म्हणून महिला काय म्हणतात की राजकारणात असली महिला की नको ग बाई, आम्हाला राजकारण खूप घाणेरडं आहे, आम्हाला नाही त्याच्यात जायचं. परंतु अशी मानसिकता तुम्ही कुठवर ठेवाल, कारण की सत्तेत तुमच्या महिला तुमचे बाजू मांडणारच कोणी नाहीये. त्याच्यामुळे हे प्रकार जे घडतात, तुम्हाला कुठलाही पुरुष सत्ताक मानसिकतेचा, आता माझ्यावर झालेल्या प्रकाराचं आता मांडू का इथे, माझ्यावर झालेल्या प्रकाराचं सांगते, माझ्यावर जी घटना घडली तिथे मांडायला गेली तर काही महिलाच होत्या, पोलीस महिला, त्याच तिथे म्हणत होत्या की बाई तुम्ही अशा बोलल्या, तुम्ही तशा बोलल्या, उलट सुलट मलाच बोलत होत्या. पण ना माझी एफ आर आय घेतली, साधी एन सी घेऊन मला पाठवून दिलं. मग असे मी नंतर ते सीसीटीव्ही फुटेजचं स्टेटमेंट वगैरे म्हणजे माझ्यासारखी समाजात सक्रिय चळवळीत काम करणारी महिला असताना सुद्धा माझ्यासोबत जर अशा घटना घडतात आणि पोलीस यंत्रणा मला अशी ट्रीट करते, तर सर्वसामान्य जनतेची काय तिथे हे असेल हे आपण समजू शकतो याच्यावरून. हा, म्हणून अशा ह्या घटना ज्या घडतात ना, त्याला महिलांनी कुठेतरी काहीतरी शिकलं पाहिजे आणि राजकीय क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त महिलांनी उतरून महिला सक्षम कसा करता येईल, महिलांना त्या संसदेत जाऊन त्यांची बाजू कशी मांडता येईल यासाठी महिलांनी प्रयत्न केले पाहिजे. एवढंच मला आजच्या दिवशी सांगायचं होतं. धन्यवाद.
तुम्हाला असं वाटतं कायद्याचा धाक राहिला नाही, कायद्याचा धाक नाही राहिला आता.
काय म्हटले? नाही नाही, कायद्याचा धाक अजिबात राहिलेला नाही, कारण कायदा कमकुवत करणारी ही पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्था आणि राजकारणी लोक, हे कमकुवत कसं करायचं तर ही यांच्या हातात आहे, सर्व सूत्र हलवणारे हे असतात. त्याच्यामुळे कायद्याचा धाक कुणालाच राहिलेला नाही. म्हणून एक गुन्हा जरी घडला तरी त्यांच्या मनात, त्या गुन्हेगाराच्या मनात भीती अजिबात राहिलेली नाही. तो आपला पुन्हा दुसरा दुसरा गुन्हा करायला मोकळा एक झाला की, अशी परिस्थिती चालू आहे. म्हणून हेच हा बोल.
आपण घरच्या मुलांना सांगतो की मुलींना तू या वेळेत घरी ये, या वेळेत बाहेर पडू नये.
हा मग मुलींना जर आपण असं मुलींना असं सांगतोय तर मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की बाबा तू जर स्वतःच्या बहिणीला जर तू म्हणतो की माझ्या बहिणीला कोणीही वाईट नजरेने बघू नये किंवा माझ्या बहिणीसोबत कुठलंही वाईट कृत्य करू नये, तर तू सुद्धा कुणाच्या बहिणीसोबत, कुणाच्या आईसोबत, कुणाच्या मुलीसोबत असं कृत्य करू नये.
तसं मुलांना आपण काही
ही शिकवण घरातून संस्कार, म्हणून संस्कारही याला कारणीभूत आहे. कुठेतरी घरातून आजकाल बघतोय आपण की या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा या इंटरनेटच्या माध्यमातून मुलं मुली एवढे भरकटल्या गेलेले आहेत की आई वडिलाचं अजिबात ऐकत नाहीत. आणि एवढी आई बापांनी सूट दिलेली, आई वडिलांनी एवढी सूट दिलेली आहे मुलांना मुलींना की त्या माध्यमातून पण मुलं मुली भरकटत गेलेले आहे. म्हणून आई बापांनी किती संस्कार द्यायचे प्रयत्न केले आणि संस्कार द्यायला काही प्रमाणात जर मध्यमवर्गीय लोकांमध्ये बघितलं तर ते आपल्या त्या रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलांकडे दुर्लक्ष सुद्धा बऱ्याच प्रमाणात होतं. कारण की महागाई एवढ्या वाढलेल्या आहे, या सरकारने या देशामध्ये अशी सर्वसामान्य जनतेची अशी अवस्था करून ठेवलेली आहे की त्यांचं जगणं मुश्किल केलेलं आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोक तरी एक वेळेला चला कुठेतरी आपले थोडंफार शिक्षण असतं तर आपले पोट भरू शकतात, उदरनिर्वाह करू शकतात, पण मुलांकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. मुलांकडे मुलींकडे त्यांना वेळ मिळत नाही द्यायला. मग अशा याच्यातून काय होतात की मुलांना वेळ नसल्यामुळे ते कसं बाहेरच्या दुनियेत काय करतात, त्यांचं फ्रेंड सर्कल कसं आहे, किंवा शाळेमध्ये जातात किंवा बाहेर इतर ठिकाणी कुठे जातात, काय करतात, याचा आई वडिलांना ते एवढं लक्ष पुरू शकत नाही. त्यामुळे ह्या घटना घडतात असं मला तरी वाटतं.
सरकारने काळजी उपाययोजना काय तुम्हाला असं?
उपाययोजना मला असं वाटते की अशा जर घटना घडल्या तर तत्पर लगेच त्याला फास्ट ट्रॅक कोर्टचा जो कायदा मागे लागू झालेला आहे तर त्यानुसार त्या त्या नराधमाला आणि असं कृत्य करणाऱ्याला लगेच लगेच सजा दिली तर म्हणजे अशी कठोर सजा दिलेली पाहिजे. बघा, एका ठिकाणी मी कुठेतरी वाचलेलं फ्रान्सला की कुठेतरी मला वाटते अशी भयंकर ते घटना घड असं जर झालं तर डायरेक्ट त्याला तिथे जनतेच्या हवाले करून त्याला संपून टाकायची. म्हणजे दुसऱ्या वेळेस तेव्हापासून म्हणतात तिथे असं बलात्कार वगैरे किंवा मला ते देश आता आठवत नाही तर ते गुन्हा वगैरे किंवा बलात्कार तिथे घडतच नाही. असं मी असं जर कुठेतरी एखादी कडक कठोर कारवाई जर कोणी एखाद्या अशा घटना घडणाऱ्यावर केली तर मला असं वाटतं की पुन्हा अशा गोष्टी घडणार नाही. म्हणजे विचार करतील कायद्याचा कुठेतरी म्हणजे मनात त्याच्या एक भीती किंवा एक धाक निर्माण होईल.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.